चल चल चल, बाप्पा करा.
बाप्पा कर.
आमची शौर्या बाप्पा बाय ग नाही.
बाप्पा कर.
चल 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 बाला, शौर्य ये ये ये.
चाल चाल. ए बघ, मी कसं करते. ए बघ, मी तिला करून दाखवलं तर तिकडं काय, ए बघ, ए बघ.
अखंड सौभाग्यवती भव. नाही म्हणते बाई, नाही म्हणते बदमाश. आपला आपल्या काय पाय पडावले.
बस.
हो, आले आले ना गो गो माझी चकुली बकुली. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि हे बघा, सकाळी सकाळी मी, आमचा सोनू दादा, से हाय सोनू दादा.
हाय.
आणि भारती ताई, हे बघा भारती ताई.
बोल ना.
तर आम्ही ना गावठ्यावरती चाललेलो आहे. सिन्नरमध्ये गावठा म्हणून एरिया आहे, जिथे भारतीताई त्यांचं घर पण आहे. तर तिच्या चुलत सासूबाई, चुलत सासूबाईच ना ग, मागेच त्यांना देवाज्ञा झाली. तर ते दारावर जातात ना, तसं आम्ही आता दारावर जात आहोत त्यांच्याकडे. तर निघालोय आम्ही आता आणि मग त्याच्यानंतर बघू आम्ही काय करू काय नाही. दिवसभर मी जे काही करेल ते तुमच्याशी शेअर करेलच. पोहोचलेलो आहोत आणि हे बघा, हे माझ्या ताईचं घर आहे, हे बिल्डिंग, आणि याच्या शेजारी जायचं आहे ना आपल्याला. तर आता आम्ही पोचून गेलेलो आहोत. त्यांच्या दारावर जायचं आहे. त्यांचं म्हणजे बहिणीचं आणि त्यांचं घर शेजारी शेजारीच आहे. तर आता जातो आम्ही घरात. तर ह्या बघा, ह्या त्या ताई आहेत ज्यांना देवाज्ञा झाली. त्यांचं नाव रजनी होतं. स्वभावाने खूप छान होत्या. मी सुद्धा माझ्या ताईचं लग्न झालं तेव्हा नेहमी यायची ना, तर त्यांच्याशी नेहमी बोलणं व्हायचं आणि त्या माझे सगळे व्हिडिओ खूप आवडीने बघायच्या. त्यांची मुलगी माझ्या ताईला सांगत होती की त्या सारख्या सुनेला सांगायच्या, बघ ना गं व्हिडिओ टाकला असेल, बघ ना गं व्हिडिओ टाकला असेल. तर खूप आवडीने त्या माझे व्हिडिओ बघायच्या. इथे प्रशांतजींचं जेवण चालू आहे. हा सेकंड डे I think ना नॉनव्हेजचा. मटनच खाताय प्रशांतजी. किती किलो मटन खाल्लं गेलं 2 दिवसात?
त्यांच्या इथं उडदाची डाळ होती, पण म्हणजे मला कंट्रोल आहे, पण मी कंट्रोल केलं तरी.
हां, उडदाची डाळ आहे तुम्हाला आवड.
उडदाची डाळ जास्त बरी होती.
And this is my lunch: mutton, cucumber, भाकरी, चपाती आणि भेजा फ्राय. तर आम्ही तिथे दारावरती जाऊन आल्यानंतर मग आम्ही आईवडिलांच्या घरी गेलो. तिथे मी प्रशांतजींनी जेवण केलं. आता परत मोठ्या ताईच्या घरी आले, कारण की माझ्या बॅग वगैरे इथे आहे. या बघा ताईबाई. आणि आता आम्ही निघत आहोत. ही बघा शौर्या. शौर्या, येते तू? यायचं माऊ, यायचं तुला? काहीतरी बोलते शौर्या. तर येते तू बाला? येते तू माझ्या बरोबर?
चल, आपण जे बाप्पा करू. चालू आहे तू पण.
तू पण चाल गं खाली.
हा, चला चला. अरे चल ना खाली. येतो का बाळा? काय ग शौर्या, येते तू?
चल.
यायचे तुला?
नाही.
नाही.
नंतर येऊ ना आम्ही, नंतर येऊ. बाय कर बा, बाय.
बाय.
अक्षय, येतो का बेटा तू?
नाही, या या.
चल ना.
येईल निवांत.
हा, ये मग.
मम्मीला घेऊन येईल परत.
बरं बरं, चालेल. बाय. अरे तो पाय कसा. <laughs> ठीक आहे, चल येऊ का? बाय आर्यन.
बाय कर.
मी आता दुपारचा 1 वाजून गेलेला आहे. तू माझी मोठी बहीण इथे शिवाजीनगरला राहते. जाता जाता तिलाही भेटून घेऊ म्हणून आता आम्ही तिच्या घरी चाललोय. तिला अजून या गोष्टीची कल्पनाच नाही की मी आली आहे सिन्नरला असं. रस्ता फार खराब आहे. खूप छान असं त्यांच्या घराच्या पुढे मागे शेत वगैरे आहे. नाही नाही, पुढे आहे घर. चला, घर मला बाहेरून कळेल ना ते काय ते
बाईक त्याची दिसते.
कोणाचे? गिरू.
आणि आजच्या कंडिशन समजा माझ्या वडिलांची परिस्थिती थोडी आहे, पण तो एकदम चांगला आहे ना.
चल येते? येते का?
त्याचा बर्थडे केला, 85 वर्षाचा झाला, बर्थडे केला.
येते तू?
बॅकग्राऊंड वगैरे एवढं मला आवडलं नाही, त्याच्यामुळे टाकला नाही मी तो video.
बघ इकडे इकडे बघ गिरू.
गिरू.
तू माझ्या बरोबर येते का?
आजी.
माझ्या बरोबर येते? चल, आम्ही चाललो भोर.
जा ना बेटा.
Bye bye.
अगं बोल ना आजीशी.
चल आता कधी येते मग रोहिणी?
लवकरच येईल.
नाही तर खरंच चल, येते. येते का माझ्या बरोबर?
आता नाही, पण येते ना निवांत. यांना पण घेऊन येते.
हा, ये मग. चल मग मम्मीकडे. हा आमच्या सुनबाईचा भाऊ आहे, तो तिला घेण्यासाठी आलाय. <laughs> जा जा, मम्मी वाट बघत असेल ना, जा. चल बाय. प्रशांतजींनी इकडे येण्याच्या आदल्या दिवशी एक चष्मा केला, 10,000 रुपये. मला रिसीट भेटली म्हणून मला कळलं. मी त्यांना तेव्हाच म्हटले की 10 दिवस फक्त टिकवून दाखवा, कारण की प्रशांतजींचा एक प्रॉब्लेम आहे, त्यांच्याकडं चष्मा कधी टिकतच नाही. इवन एकेकाळी त्यांनी सोन्याची फ्रेमचा चष्मा होता त्यांचा, जो की लाख सव्वा लाखाचा होता, तो सुद्धा पुण्याला ते एका स्टोअरमध्ये विसरले आणि तो गेला. तर त्यांना चष्मा कधीच टिकत नाही, तो घेऊन आले होते इथं. आणि आता मी त्या बहिणीच्या घरून निघालो, थोडंसं लांब गेलो आणि मी म्हटले चष्मा कुठे आहे? तर त्यांना आठवण आली आणि लहान्या बहिणीच्या घरी विसरले, शारदाच्या घरी राहतात ते, तर तिथं विसरलो म्हणे. तिला फोन केला, तिने सगळीकडे शोधला तर भेटला नाही. पण तरी त्यांना म्हटलं की एवढा 10,000चा आहे, चला तुम्ही स्वतःच्या हाताने तसल्ली करून घ्या म्हणून आम्ही आता इथे आलो आहे. मी गाडीमध्येच बसली, त्यांना म्हटलं जा बघा, दुपारची वेळ आहे, तिचे घरचे लोक झोपलेले असतील, कशाला कोणाला डिस्टर्ब करायचं. तर तिला फोन केला मी की ते आले बघते, शोधतील, गेले आता. आणि तिने आधीच शोधला, ती म्हणे नाही येत. त्यांना ना आठवण नाही राहत कसलीच. 100% त्यांचा चष्मा मी म्हटलं तसं माझीच नजर लागल्यासारखं झालं. 10 दिवस म्हटलं टिकणार नाही तुमच्याकडे, आणि तसंच झालं बहुतेक. आता त्यांना आठवत नाही. तेही गाडी क्लीन करायला गेले होते, बरीच घाण झालेली होती, खूप धुळीची झालेली होती. अंतापूरला राहून ही गाडीमध्ये बरीच धूळ झालेली होती. तर वर्कशॉपला गेले होते. आता आम्ही सकाळपासून 2-3 बहिणींच्या घरी, आईवडिलांच्या घरी, कुठे विसरलो काहीच माहीत नाही. आईच्या आणि त्यांच्या घरी पण पाहिलं, तिथं पण नाही. चल मग येतो हा.
क्योंकि उसका रिक्वायरमेंट इनको नहीं मालूम रहता ना.
हा, सगळ्यांना आवडला माझा आजचा ड्रेस.
छान.
ऊन इतकं आहे की सिन्नर सोडून 5-10 मिनटं पण नाही झाले आणि आम्ही आता इथे रस पिणार आहोत. रस मला प्रचंड आवडतो, कारण लहानपणी माझ्या वडिलांची रसवंती होती. हे बघा, प्रशांतजी इथे जाऊन बसले रस पिण्यासाठी. ते भाऊ रस काढताय. तुम्ही पण पिणार आहे का प्रशांतजी? हां, प्रशांतजींना बर्फ नाही आवडत, मला भरपूर बर्फ टाकलेला रस प्यायला आवडतो, तर मी भरपूर बर्फ टाकून रस पिणार आहे. हा इथे आलेला आहे माझा रस, ज्याच्यामध्ये बर्फ टाकलेला आहे भरपूर. 2 ग्लास फुल रस पिल्यानंतर आता आम्ही निघत आहोत पुण्याच्या दिशेने. पुण्याला जात आहोत आम्ही. क्या मटेरियल रहता है इसके अंदर?
कश्मीरी धागा से बनता है.
बबला अक्कानी डायरेक्ट आपल्याला जे दिले ना पांघरायला, तुम्ही पाहिले की नाही माहीत नाही, छान असे 400, 350, 500ला घेतले असेच आणि मोठे मोठे. आणि आता आम्ही घारगावपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर करीनाला कंदी पेढे पहिल्यापासून खूप आवडतात. आम्ही करीनाकडे जात आहोत, तर प्रशांतजी तिच्यासाठी कंदी पेढे घेत आहे इथे. आणि सूर्य अस्त होत आहे, तुम्ही बघू शकता इतका सुंदर दिसत होता सूर्य, लांबवर असा एकदम लाल भडक गोळा, खूप छान दिसत होता. आणि आत्ता रस्ता रिकामा दिसतोय, परंतु जसं पुणे जवळ आलं तर आम्हाला इतकं ट्राफिक लागलं, खूप जाम होतं ट्राफिक, त्याच्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला. म्हणजे साधारण आम्ही 1-1:30ला वगैरे सिन्नरवरून निघालो होतो. तर सिन्नरवरून पुणे काय 160 किलोमीटर आहे, पण आम्हाला करीनाच्या घरी पोचायला जवळजवळ 7 वाजून गेले होते. जनरली इतका टाईम नाही लागत आम्हाला पुण्याला जायला. पुण्यात पोचल्यानंतर खूप ट्रॅफिक लागलं आणि त्याच्यामुळे आम्हाला बराच वेळ लागला.
Hi everybody.
आणि आलो आम्ही, करीनाला खाली बोलवलं होतं, परंतु मला काही डिनर करायचं नाही आणि मला बॅक पेन होते, तर मी आता वरती चालले. करीना आणि तिचे पप्पा जातील आणि डिनर करायला. आणि आम्ही इथे पोचलो करीनाच्या सोसायटीजवळ आणि गाडीचं टायर पंक्चर झालं. बरं तरी रस्त्यात नाही झालं. छान दिसते हा बेटा.
Thank you.
चल आता. ॲक्च्युली जेवणाची वेळ झाली ना, म्हणून प्रशांतजींनी करीनाला खालीच बोलवलं की आपण जाऊन जेवणच करून येऊ बुवा डायरेक्ट. त्या म्हणून मग ती खालीच आलेली होती, पण तिला म्हटलं मी नाही येत आता, मी जाते वर. आली मी करीनाच्या घरामध्ये, ती खालूनच गेली तिच्या पप्पांबरोबर. आणि आम्ही आधी आमचं प्लॅनिंग असं झालं होतं, ॲक्च्युली आम्ही मुंबईला जाणार होतो प्रतीककडे, कारण की त्याने कालच घर शिफ्ट केलं, तर तेही आम्हाला बघायचं होतं की तो कसं घर आहे वगैरे काय. परंतु प्रशांतजींना परत खूप ड्रायव्हिंग झाली असती, ते म्हणे आत्ता परत मुंबईला जायचं, मुंबईवरून परत पुण्याला, आणि आम्हाला सकाळी निघायचं आहे. ते तर सांगत होते की आत्ताच निघू, जेवण वगैरे झालं, करीनाला सोडलं की जाऊ. मी त्यांना म्हटलं की नाही, इतकं नॉनस्टॉप जाण्याची काही गरज नाही, मलाही बॅक पेन होते खूप.
आणि त्यांनाही नीमध्ये त्रास होतोय आता. आम्ही एवढं लांबून हैदराबादवरून आलो आणि आता परत जायचं. मग त्यांना म्हटलं थोडंसं 4-5 तास झोप घ्या, वाटलं सकाळी अर्ली मॉर्निंग निघून उठून जाऊ म्हटलं, कारण उद्या जाता जाता अक्कलकोटला दर्शन करायचं आहे. ते बोलले की तू पहाटे उठत नाही. म्हटलं मी ट्राय करेल लवकरात लवकर उठायचा आणि आपण उठलो की लगेच पटकन जाऊ. तर मग आम्ही प्रतीकलाच इकडे बोलवून घेतलं पुण्याला. तर तो अजून आला नाही आहे. त्याला आता करीना आणि तिचे पप्पा ते फोनवर कोऑर्डिनेट करतील आणि त्याला तिथे हॉटेललाच बोलवतील जिथे ते गेले. मला काही जेवायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी आली घरी. आता काहीतरी ग्रीन टी वगैरे घेते मी आणि मग ते आल्यानंतर मारू मुलांशी गप्पा. काय गं, आले जेवण करून?
नाही.
भैया कुठे आहे आता?
तुझा लाडला येतोय ना.
तो काय बोलला?
मला मम्मीला भेटायचंय.
आणि मग जेवायला जाईल असं?
तो बोलला मम्मी, म्हटलं मम्मी येत नाही. तो बोलला असं थोडी मी येईल बरोबर.
अग.
फिक्स आहे, फिक्स. हा, मी बोलले का नाही येणार? तिचा मुलगा बोलला तर बरोबर.
नाही ग, त्याला सांगते ना भेटून घेते आणि जा.
चल ना, पण तू असं का करते?
अगं.
फॅमिली टाइम नावाची गोष्ट असते.
हो का? ही बघा करीना माझ्यावर दात खाते.
कसं वाटलं आमचं घर?
छान आहे, छान आहे. आणि असा फ्रूटचा फ्रेग्रन्स येतोय मला. मे बी खालून येत असेल की काय माहिती. ॲक्च्युली ही प्रतीकला असं वाटलं मम्मी पण असेल पप्पा त्यांच्याबरोबर, पण त्याला जेव्हा कळलं की मी घरी आहे, तो बोलला नाही नाही, मी जेवणाच्या आधी मम्मीला भेटल्याशिवाय जाणार नाही. आणि मला भेटून प्रतीक नेहमीच इमोशनल होतो, मी पण इमोशनल झाले. आणि त्याला मला भेटून खूप काही दिवस झाले नाही, 2च महिने झाले, पण त्याला खूप रडायला येत होतं. त्याचे पप्पा म्हणत पण होते रडतो काय, रडतोय काय. खाली तो प्रशांतजींना भेटला, पण जनरली असं म्हटलं जातं नाही का, मुलगा जो असतो तो आईशी जास्त क्लोज असतो आणि मुलगी वडिलांशी. जसं की मी करीनाला भेटले तर आम्ही दोघी इमोशनल नाही झालो, पण प्रतीक मात्र मला भेटून इमोशनल झाला. मलाही त्याने इमोशनल केलं, रडला तो. आणि मला भेटल्याशिवाय तो जेवायला जायलाच तयार नव्हता. तो बोलला असं मम्मीला घरी सोडून आपण जेवायला नाही जायचं. प्रतीकाला पण तो काय माझ्याशिवाय जायला तयार नव्हता, त्याला मला भेटायचं होतं जेवायच्या आधी. तो बोलला असं कसं, मला मम्माला भेटायचं आहे. आणि तो मग आला आणि निघालो आता आम्ही. मी पण चालली त्यांच्याबरोबर. मी जेवणार नाही, पण नुसतं पोरांचं म्हणणं फॅमिली टाईम एन्जॉय करू, चल नको नाही जेवायचं तरी, तर जाते मी त्यांच्याबरोबर आता.
Hi guys, welcome back.
हां, तर आता प्रतीक सरांच्या कारमध्ये आम्ही जात आहोत डिनरसाठी आणि जाता जाता गप्पाही मारत आहोत.
यस.
त्यांच्याकडे खूप काय आहे आम्हाला सांगण्यासारखं, ते आम्हाला सांगताय आणि आम्ही ते ऐकतोय. कंटिन्यू. आणि आम्ही आलेलो आहोत हॉटेल संदीप फॅमिली रेस्टॉरंट, परंतु इथे खूप वेटिंग आहे. बघू आता, हे सगळं वेटिंग आहे.
हा.
ओ my God, कधी नंबर लागला आपण?
एक मधली जी रूम आहे किचन शेअर ती आम्हाला और कॉमन वॉशरूम वाली करू सारखा.
हे बघा, करीना मॅडम आणि तिचे पप्पा तिकडे बसले. हे बघा, पापा की परी बघा ही.
येस.
<laughs>
हा, आणि आम्ही दोघं सेपरेट बसलोय, आम्ही टीम वाईज बसलोय.
आणि अर्धा तास होऊन गेला आम्हाला, अजून काय आमचा नंबर लागलेला नाहीये. प्रचंड वेटिंग आहे. ओ my God, आता खाल्ल्यानंतर कळणार आहे खरंच इतकी स्पेशालिटी आहे. मी नाही खाणार आहे. हो, मी तर विसरूनच गेले, मी नाही खाणार आहे. काय पाहिजे तुला? फोर्क पाहिजे का?
मला फोर नाही पाहिजे. मग तुमचं युट्यूब करू द्या आम्हाला. नाही, इकडे.
दे ती.
हा.
कॉन्टेंट बोल. हे एकदम रम्य झालं आहे नॉनव्हेज.
हा, non veg खाण्यामध्ये हा प्रतीक बघा बघा, हा नॉनव्हेज आणि नॉनव्हेज बरोबर थम्सअप पण पाहायचं आहे याला.
Thank you गाईज, मी सॉफ्ट ड्रिंक्स नाही पीत, but today is an occasion की फॅमिली चौघं सोबत आलोय म्हणून.
आपण लास्ट डिनर कधी केलंय?
लास्ट आम्ही चौघं एकत्र 16 ऑगस्टला आम्ही चौघांनी एकत्र डिनर केलंय बाहेर.
मम्मीच्या बर्थडेला.
त्याच्यानंतर आम्ही एकत्र सोबत पण नाही आलोय असं बाहेर कधी. That's why Thums Up.
Guys, यांचे जेवण वगैरे झाले आणि आम्ही आता निघत आहोत. आता कुठं?
Ice cream खायला.
प्रतीक ही गाडी घेऊन आलेला आहे. बरंच वेट लॉस केलंय प्रतीकने. आज मोडला त्याचा डाएट. आईस्क्रीम आहे.
शिव कैलाशची पिस्ता रबडी आईस्क्रीम.
शिव कैलासची पिस्ता रबडी आईस्क्रीम आहे ह्या तिघांचं.
ठीक आहे, दे.
हे घे. रात्रीचे 1 वाजले. यांचे जेवण, कुल्फी वगैरे यांनी खाल्लं, पण मी कुठेच काही खाल्लं नाही. मी माझ्या डाएटवर स्ट्रिक्ट राहिले. आणि आता 1 वाजले रात्रीचा. प्रशांतजी झोपून गेले. आणि हे बघा हे मुलं, हे बघा.
हिंदी पाहिजे, हिंदी Bollywood.
ए, Say good night.
Good morning, good night, good night.
Good night guys.
1 वाजले गाईस, झोपायला अजून 2 तास.
प्रतीक, सकाळी लवकर उठायचंय.
तुम्हाला मला थोडी, मी माझ्या रोजच्या टायमिंगला उठेल. 8.
तर चला, आता मी पण यांना झोपायला सांगते, मी पण झोपते. असा होता आजचा ब्लॉग. I hope की तुम्हाला आवडला असेल.
आज 5 तारीख होती का?
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
आता 7 चालू आहे.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.